सेनगाव बस स्थानक परिसरातअंगावर विद्युत तार पडून एकाचा मृत्यू. सेनगाव शहरातील बस स्थानक परिसरामध्ये विद्युत शॉक लागून एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून या घटनेमुळे परिसरात एकच शोककळा पसरली आहे. सदर मयत व्यक्तीचं नाव राजेखा पठाण, राहणार कौठा, तालुका सेनगाव, वयवर्ष अंदाजे 60 असून आज दिनांक 7 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास सदरची ही घटना घडली आहे. राजेखा पठाण यांच्या मुलाचं सेनगाव शहरात नॅशनल ऑटोमोबाईल्सचं दुकान असून सदर मयत व्यक्ती हे त्या दुकानासमोर बसले असताना अचानक त्यांच्या अंगावर विद्युत तार पडलं, तर त्यांना तात्काळ सेनगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये नेत असताना त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. घटनास्थळी सेनगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांनी धाव घेऊन पाहणी केली आहे. सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं या घटनेचा तपास करण्यात येत आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.